नमस्कार गाईज, मी प्रांजल आणि माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आम्ही चाललो आहे Family ट्रिपला आणि तेही फर्स्ट टाईम पूर्ण खानदानाला घेऊन चाललो आहे. खूप धमाल मस्ती होणार आहे. सो आत्ता आम्ही मस्त रेडी होऊन बॅग वगैरे पॅक करून झालेत. आता निघतो आहे आम्ही गावी जायला. तिकडून सगळ्यांना पिक करणार आहोत आणि then जाणार आहोत देवदर्शनाला. सो तुम्ही पण एक्सायटेड असाल, I know. 2025ची फर्स्ट मस्त ट्रिप ऑर्गनाईज केलेली आहे फायनली. सो आता आपण मस्त निघूयात देवाच्या नाव घेऊन. तू एक्सायटेड आहे का आपल्या Family ट्रिपसाठी? किती एक्सायटेड आहे?
खूप खूप.
चलो,
Can you please, कुठे चाललीस?
फिरायला.
I need to have your interview, guys.
Enjoy करा, बाय.
आम्ही एन्जॉय करणारच आहे.
काय?
तुम्ही पण करा, आम्ही पण करतो. गौरी, काय एवढी मेहनत करतेस? तुला पहिल्यांदा कुणीतरी नेतंय ट्रिपला म्हणून.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
अरे उंदीर मामा की.
तब्बल 6 ते 7 तासानंतर आम्ही फक्त पुण्यापर्यंत पोचलो आहे. खूप जास्त हेक्टिक आणि एकदम डेंजर आमची जर्नी होती. खूप काय काय झालं, so I can't tell you right now.
गावच्या सर्वांनी.
So just आता आम्ही छोटासा ब्रेक घेतला, लिटिल लिटिल ब्रेक.
घरी एकत्र यावे, आम्ही एक तासात पोहोचतोय.
आणि सो फायनली, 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 ते गाणं काहीतरी ना.
Happy birthday to you.
हां, तर फायनली आम्ही आता पोचलो आहे आमच्या गावच्या घरी. हे आमचं घर, ओके. आणि ही आमची गाडी. 12:45 वाजले. आता आम्ही आलोय. आता सगळ्यांना उठवू, पिक करू आणि मग जाऊ आमच्या मेन डेस्टिनेशनवर.
फ्लॅश ऑन केलेत कारण आमच्या इकडे खूप वाघ आहेत.
हो, वाघ नाही, त्याला बिबट्या बोलतात.
ए, बिबट्या वेगळा प्राणी आहे, वाघ वेगळा प्राणी आहे. आपल्या इकडे वाघ पण आहे, बिबट्या पण आहे. Shut up.
पोचलोय आम्ही, पोचलोय.
आडवी लागती जेजुरी, ती जेजुरी आडवी लागती जेजुरी.
चहा पिला मध्ये चहा असं पण बोल.
चहा पेलो ते बोल, चहा पेलो ते बोल.
चहा पिला मध्ये आपण चहा पिला मध्ये.
ते नाही येतो आणि मला काय समजत नाही. ती म्हणते आता प्रांजल बाई माझे तातडी मुळ जाते ग जाते, सईबाई ग बाई तातडी मुळ जात. अग महिन्याला मागन हिच्या आजीला विचार, सईबाई ग बाई हिच्या आजीला विचार. प्रांजल बाई माझे दूध लागत दुपारा दुपारा, सईबाई ग बाई दूध लागत दुपारा. अग महिन्याला मागन केली हवस वहीन वहीन, सईबाई ग बाई केली हवस वहीन.
आम्ही पोचलोय पंढरपूरला. खूप जास्त टायर्ड झालोय. आता आम्ही इथे वरती रूम घेतलेत फ्रेश व्हायला. थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि मस्तपैकी दर्शनाला जाऊ. माझे 7:30 वाजलेत. आम्ही थोडंसं फ्रेशन अप झालोय. आमचे बॅग्स वगैरे रूममध्ये ठेवलेत आणि आता आम्ही जातोय चंद्रभागेच्या दर्शनाला आणि प्लस इथे जाऊन आम्ही मस्त आंघोळ करणार आहोत, कारण की पंढरपूरला आल्यानंतर चंद्रभागेचं दर्शन करून आंघोळ करायची असते. सो चला, मस्त सनराईज झालंय आणि खूप छान वाटतंय.
देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
आलेलो आहोत मस्त रेडी शेडी होऊन. कसं वाटतंय नानी?
छान, मस्त, फ्रेश.
एकदम फ्रेश ना? आता भूक लागली आहे ना?
दर्शनाला जायचंय. हो, नाश्ता करून दर्शनाला.
ओके, आता आपण मस्तपैकी नाश्ता करू, दर्शन करू आणि मस्त नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊ. Okay, hi everyone.
okay.
माझ्या ताईला सुखात ठेव.
मी कशी दिसतीये?
छान दिसते.
किती छान?
चांगली दिसती. माझी नात चांगली दिसती आणि ती माझ्याशी बोलती आणि मला शिव्या देत नाही का.
ठीक आहे, आता आम्ही दर्शनासाठी चाललो आहे, बट मोबाईल्स आतमध्ये अलाउड नाही आहे. सो आम्ही बाहेरच कुठेतरी मोबाईल्स वगैरे लॉकर्समध्ये ठेवणार आहोत आणि then आतमध्ये जाणार आहोत. आता पहिले तर आम्ही ब्रेकफास्टला चाललो आहे आणि then mobile आत ठेवून आम्ही दर्शनाला जाणार आहोत.
हाय हाय बाबा, हाय करा. हाय हाय कर, हाय हाय कर, हाय हाय हाय.
खाणार नाही कोण कोण.
वा, मस्त बनवले तो काकी.
36 वर्ष झालं करते मी.
अच्छा, अन्नपूर्ण भोजनालय, तिथे पोहे, खिचडी, उपमा वगैरे हा सगळं जेवण पण मिळतं ना दुपारचं?
भोजनालय. जेवण बिवण सगळं. जेवण पण मिळतं ऑर्डर प्रमाणे.
अच्छा, ऑर्डर प्रमाणे जेवण वगैरे पण मिळतं. स्वतः आम्ही प्रदक्षिणा घालतोय. जस्ट आमचं आता दर्शन झालंय. तब्बल आम्हाला 3-3.5 तास लागले दर्शनाला आणि आता आम्ही चाललोय आमच्या हॉटेलवर. मी हॉटेलमधून फ्रेशन अप होऊन चेकआउट केलंय.
तुला प्लेट घेतली?
आणि आता आम्ही परत चाललोय तुळजापूरला आणि आम्ही हे सगळं चिवडा वगैरे खात चाललोय. आणि किती डिस्टर्बन्स आहे यार, माझा ब्लॉग कसा चांगला वाटेल
एका हाताने खा.
यार, प्लीज यार.
पंढरपूरचं दर्शन झाल्यानंतर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी आम्ही आलो. हे एक पूर्ण शक्तिपीठ असे मानले जाते. जागृत देवस्थान असणारे तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी असेही म्हणतात आणि स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला होता. मन प्रसन्न करणारा ठिकाण आहे. मंदिराचा मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढवला आहे व त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले. इथे येऊन मनही प्रसन्न झालं आणि कुलस्वामिनी बरोबर मारुतीराया, मल्हार, गणेशा असे सर्वांचे दर्शन इथे झाले. या छायाचित्रामध्ये भवानी तलवार देऊन महाराजांना आशीर्वाद दिला. श्री तुळजाभवानी माता हे जागृत देवस्थान असून इथे मनातली सर्व इच्छा पूर्ण होतात आणि बरेच लोक इथे दूर दूरवरून दर्शनाला येतात. तुळजापूर येथे कुंकू हे प्रसिद्ध आहे. सो बरेचसे भाविक हळद आणि कुंकू इथे नक्की घेतात. तुळजाभवानी हे जागृत देवस्थान असून तुम्ही इथे नक्की या.
गाईज, मस्त तुळजापूरचं छान दर्शन झालं. इकडे पण आम्ही 2.5 ते 3 तास लाईनमध्ये होतो, पण दर्शन घेतल्यानंतर खरंच खूप पॉझिटिव्ह फील झालं. म्हणजे जितकं पण आम्ही दिवसभर थकलो होतो ना, तर सगळं थकवा गेल्यासारखं वाटतंय. खूप छान वाटलं आणि मस्त थंडीगार हवा सुटली इकडे. आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललो आहे. सो हा व्लॉग इथेच मी एंड करते. तर नेक्स्ट व्लॉग म्हणजे नेक्स्ट पार्ट नक्की बघा. सो तो पार्ट पण खूप छान असणार आहे आणि खूप मस्त फन व्लॉग होणार आहे, कारण की माझ्या फेवरेट डेस्टिनेशनवर आम्ही चाललो आहे.
सो भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.